मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्था संचलित धनलक्ष्मी प्राथमिक विद्यालयाच्या वतीने अंबड पोलीस ठाण्यात रक्षाबंधन हा सण साजरा करण्यात आला. संस्थेचे अध्यक्ष प्रकाश कोल्हे तसेच संस्थेच्या सचिव सौ ज्योती कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी आपल्या मराठी सण उत्सवाची माहिती व्हावी यासाठी अंबड पोलीस ठाण्यात शालेय विद्यार्थिनींनी पोलीस अधिकारी, कर्मचारी यांना राखी बांधून आपल्या संरक्षणासह कायदा आणि सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी पोलीस दादांवर दिली. या कार्यक्रमाप्रसंगी सहाय्यक पोलीस उपायुक्त आर. आर. पाटील, अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीपाद परोपकारी यांच्यासह पोलीस ठाण्यातील सर्व कर्मचारी तसेच शालेय शिक्षक, विद्यार्थी उपायुक्त आर. आर. पाटील यांनी मनोगत व्यक्त केले.
धनलक्ष्मी विद्या मंदिर यांच्या मार्फतीने आज जो रक्षाबंधनाचा कार्यक्रम झाला आहे, अतिशय चांगला उपक्रम आहे. पोलिसांना सुट्ट्या नसतात, पोलीस आपल्या बहिणीसाठी घरी जाऊ शकत नाही, पण ह्या लहान मुलींनी इथे येऊन बहीण भावाचं नातं अत्यंत दृढ असं केलेलं आहे आणि खरोखरच आता अत्यंत चांगला उपक्रम आहे. पोलीस आयुक्तालयातर्फे, माननीय पोलीस आयुक्त यांच्यातर्फे मी यांच्या सर्वांचे धन्यवाद मानतो. जय हिंद.
यावेळी अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीपाद परोपकारी यांनी शालेय संस्थेच्या उपक्रमाचे कौतुक करून शुभेच्छा दिल्या.
रक्षाबंधन निमित्त धनलक्ष्मी बालविद्या मंदिर, पाथर्डी फाटा येथील विद्यार्थिनी व शिक्षिका आल्या होत्या आणि त्यांनी एक सामाजिक भान ठेवून पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना रक्षाबंधन निमित्त राख्या बांधलेल्या आहेत. त्याबद्दल मी त्या संस्थेचे पोलीस विभाग आणि पोलीस आयुक्तालयातर्फे आभार मानतो.
या उपक्रमाविषयी शाळेतील शिक्षिकेने माहिती दिली.
आज मानवधन सामाजिक शैक्षणिक विकास संस्थेअंतर्गत माननीय श्री प्रकाश कोल्हे दादा व सचिव सौ ज्योती कोल्हे मॅडम यांच्या संकल्पनेतनं आज रक्षाबंधन या उपक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दरवर्षी विश्वगुरु भारत निर्मितीसाठी अनेक उपक्रमांचे आयोजन करण्यात येते, पण या उपक्रमामध्ये राखी बांधणे म्हणजे रक्षाबंधन हा एक स्तुत्य उपक्रम आम्ही आयोजित करत असतो. आणि यामध्ये विद्यार्थी जे आहेत त्यांना जे सामाजिक कार्य करणारे कर्मचारी आहेत तसेच इतर काही घटक आहेत यांच्याशी सामाजिक बांधिलकी जोपासण्यासाठी हे रक्षाबंधनचे जे नाते आहेत किंवा हा सण आहे आपण साजरा करत असतो. आणि यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक बांधिलकीची जाणीव निर्मिती होते आणि विद्यार्थ्यांना जी काही भीती आहे ती नाहीशी होऊन त्या विद्यार्थ्यांमध्ये एक ऋणानुबंध जोडण्यासाठी या उपक्रमाचे आमच्या मानव संस्थेअंतर्गत आयोजन केलेलं असतं. आणि यामध्ये धनलक्ष्मी बालविद्या मंदिर मुख्याध्यापिका सौ ज्योती कोल्हे मॅडम तसेच माननीय संस्थापक माननीय प्रकाश कोल्हे दादा यांचं अनमोल असे मार्गदर्शन मिळाले, त्याबद्दल त्यांचे आमच्या विद्यार्थिनी तसेच आमच्या शिक्षक वृंदाच्या वतीने अभिनंदन.
भाऊ बहिणीचा पवित्र असलेला रक्षाबंधन सण सर्वजण साजरा करतात. आपल्या संरक्षणार्थ कायमस्वरूपी तत्पर असलेले पोलीस दादा आपल्या सणाच्या दिवशी त्यांचे काम चोख बजावत असतात. अशा पोलीस दादांनाही रक्षाबंधन सण साजरा करता यावा या दृष्टीने मानवतेचे दर्शन घडवणारा असा आगळावेगळा रक्षाबंधन सण मानवधन सामाजिक शैक्षणिक संस्थेच्या वतीने साजरा करण्यात आला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.